नमस्कार मित्रांनो, आपण आहोत नूतन कन्या प्रशालेमध्ये आणि वर्ग 6वीच्या वर्गामध्ये. आपण एक गोष्ट प्रकर्षाने पाहतो की इयत्ता 5वीपासून ते 8वीपर्यंत विज्ञानच्या पुस्तकामध्ये शेवटचा जर पाठ कुठला असेल तर तो आहे सूर्य आणि सूर्यमाला या संदर्भामध्ये. माझा 6वीच्या वर्गामध्ये विज्ञानचा तास असतो आणि सूर्य आणि सूर्यमाला हा पाठ माझा शिकवणं झाला आणि शिकवणं झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी मला 2 दिवसानंतर एक सरप्राईज दिलं आणि मला विद्यार्थिनी बोलवण्यासाठी आल्या की मॅडम चला आपल्या वर्गामध्ये तुमच्यासाठी सरप्राईज आहे. आता काय सरप्राईज आहे हे आपण वर्गामध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहणार आहोत आणि हे सरप्राईज तुम्हाला कसं वाटलं तुम्ही देखील सांगा. चला पाहूयात की मुलींनी मला काय सरप्राईज दिलेलं आहे. हे पहा, या ठिकाणी माझ्या विद्यार्थिनी आहे आणि विद्यार्थ्यांनी मला दिलेले जे काही सरप्राईज आहे ते आपण सर्वजण या ठिकाणी पाहणार आहोत. तर चला पाहूयात मुलींनी मला काय सरप्राईज दिलंय ते.
नमस्कार, मी सूर्य. सूर्यमालेच्या केंद्रस्थानी असलेला सूर्य पिवळ्या रंगाचा तारा आहे. सूर्याच्या पृष्ठभागी तापमान सुमारे 6000 अंश सेल्सिअस एवढे आहे. सूर्याचा आकार एवढा मोठा आहे की त्यामध्ये पृथ्वी एवढे 13 लाख ग्रह सामावू शकतात. सूर्याच्या गुरुत्वीय बलामुळे सूर्यमालेतील खगोलीय वस्तू त्याच्या भोवती फिरतात.
नमस्कार, मी बुध. सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह आहे. सूर्यापासून दूर असताना पृथ्वीवरून फक्त सकाळी आणि संध्याकाळी दिसतो. या ग्रहावरती उल्कापातामुळे निर्माण झालेले ज्वालामुखीच्या मुखासारखे दिसणारे खड्डे पाहायला मिळते. हा सर्वात वेगवान ग्रह आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी शुक्र. सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह आहे. सामान्य सूर्योदयाच्या आधी पूर्व दिशेस व सूर्यास्तानंतर पश्चिम दिशेस पाहायला मिळतो. शुक्र स्वतःभोवती पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतो. शुक्र सर्वात तेजस्वी ग्रह आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी पृथ्वी. सूर्यमालेतील तिसरा ग्रह आहे. पृथ्वीशिवाय तर कुठल्याही ग्रहावर जीवसृष्टी नाही. पृथ्वी सर्वात चुंबकीय असल्याने पृथ्वीभोवती चुंबकीय क्षेत्र आहे. या चुंबकीय क्षेत्रामुळे सूर्यापासून येणारी हानिकारक किरणे पृथ्वीच्या द्रव्य क्षेत्राकडे वळतात. धन्यवाद.
नमस्कार, मी मंगळ. हा ग्रह सूर्यमालेतील चौथा ग्रह आहे. मंगळावरील मातीत लोह असल्याने त्यांचा रंग लालसर दिसतो, म्हणून त्यांना लाल ग्रह असेही म्हणतात. मंगळ ग्रहावर सूर्यमालेतील सर्वात उंच व लांब पर्वत ऑलिम्पस मॉन्स हा आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी गुरु. सूर्यमालेतील पाचवा ग्रह म्हणजे गुरु ग्रह आहे. सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह म्हणजे गुरु. गुरुमध्ये सुमारे 1397 पृथ्वीगोल सहज मावतील इतका तो मोठा आहे. गुरु ग्रह आकाराने प्रचंड असून सुद्धा स्वतःभोवती फार वेगाने फिरतो. गुरु ग्रहावर सतत प्रचंड वादळ होत असल्याने त्यास वादळी ग्रह असेही म्हणतात. धन्यवाद.
नमस्कार, मी शनी सूर्यमालेतील सहावा ग्रह आहे. सूर्यमालेतील सहावा ग्रह आहे. गुरु ग्रहानंतर सर्वात मोठा ग्रह आहे. शनी एक वैशिष्ट्यपूर्ण ग्रह आहे, कारण त्याच्या भोवती त्याची वस्तुमान पृथ्वीच्या 95 पट असतानाही त्याची घनता खूप कमी आहे. समजा एका मोठ्या समुद्रामध्ये जर शनी ग्रह टाकला तर तो चक्क तरंगू शकेल. शनी ग्रहाभोवती कडी आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी तेनी सूर्यमालेतील सहावा व गुरुग्रहानंतर सर्वात मोठा आहे. तेनी एक वैशिष्ट्यपूर्ण आहे, कारण त्याच्या भोवती तळी आहे. त्याचे वस्तुमान पृथ्वीच्या 95 पट असतानाही त्याची घनता खूप कमी आहे. समजा एका मोठ्या समुद्रामध्ये जर शनी ग्रह टाकला तर चक्क तरंगू येते. धन्यवाद.
नमस्कार, मी युरेनस, सूर्यमालेतील सातवा ग्रह. या ग्रहाला दुर्बिणीशिवाय पाहता येत नाही. युरेनस ग्रहाचा आस खूप कललेला असल्याने तो घरंगळत चालल्यासारखा दिसतो. धन्यवाद.
नमस्कार, मी नेपच्यून सूर्यमालेतील आठवा ग्रह आहे. नेपच्यूनवरील एक ऋतू सुमारे 41 वर्षाचा असतो. या ग्रहावर अतिशय वेगाने वारे वाहतात. धन्यवाद.
मित्रांनो, माझ्या ह्या सर्व सहावीच्या विद्यार्थ्यांनी आज सुंदर सरप्राईज मला दिलं. आपण म्हणतो ज्यावेळेस कृतीयुक्त शिक्षण जर आपल्याला मिळालं तर ते मिळालेलं कृतीयुक्त शिक्षण हे कायमस्वरूपी आपल्या स्मरणामध्ये राहत असतं. आज विद्यार्थ्यांनी दिलेलं हे जे काही सरप्राईज होतं, खरं त्यांच्या ज्ञानाचं दृढीकरण करणारं होतं. सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे जे 8 ग्रह आहेत त्या 8 ग्रहांची माहिती त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी सांगितलेली आहे. ग्रहांची माहिती त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने पाठ झालेली आहे आणि ह्या चांगल्या प्रोजेक्टद्वारे त्यांनी आपल्यासमोर देखील या ठिकाणी सादरीकरण या ठिकाणी केलेलं आहे. त्यांचं हे सादरीकरण मला खूपच आवडलेलं आहे. अशा पद्धतीने जर कृतीयुक्त शिक्षण जर त्यांनी घेत राहिले तर त्यांना नक्कीच या शिक्षणाचा त्यांना पुढच्या त्यांच्या भावी आयुष्यासाठी खूप फायदा होणार आहे. सर्व विद्यार्थिनींचं मी या ठिकाणी खूप खूप कौतुक करते. मित्रांनो, विद्यार्थ्यांना नेहमीच सूर्य, अवकाश यांच्याबद्दल कुतूहल असतं, जिज्ञासा असते आणि जिज्ञासेतून जर त्यांनी अशा पद्धतीने कृतीयुक्त अभ्यास जर विद्यार्थ्यांनी केला तर साहजिकच कृतीयुक्त अभ्यासातून त्यांना मिळालेले जे काही ज्ञान आहे त्या ज्ञानाचं दृढीकरण करण्यासाठी खूप फायदा त्यांना होत असतो. आणि म्हणून आज विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने सूर्य आणि सूर्यमाला हा जो घटक आहे या घटकावर त्यांनी खूप छान असा प्रोजेक्ट या ठिकाणी तयार केला आणि या प्रोजेक्टद्वारे त्यांनी मला सुंदर असं सरप्राईज दिलं. खरं म्हणजे मी सर्व विद्यार्थिनींचं खूप खूप कौतुक करते. एकदा तुमच्यासाठीच जोरदार टाळ्या वाजवा आणि वारंवार अशा पद्धतीचे प्रोजेक्ट करत राहा, कृतीयुक्त शिक्षण घेत राहा. ज्ञानाचं जर दृढीकरण केलं तर नक्कीच ज्ञानाचं उपयोजन व्हायला वेळ लागणार नाही. पुनश्च एकदा तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.